जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या दृढ चित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाना, अतिविषयी सर्वदा दैन्यवाना. अर्थ, जो अतिशय चंचल वृत्तीचा किंवा विचार स्थिर नसलेला, आत्मिक शांतता नसलेला अशा व्यक्तीला दृढ म्हणजेच मोठी बुद्धी नसते. त्यांचे विचार स्थिर नसल्याने त्याचा वैचारिक विकास होत नाही. ज्याच्या मनी अति काम आहे त्याच्या मनी राम वसत नाही. म्हणजे आप त्याच्या मनात परमेश्वराप्रती थोडे कमी आस, इच्छा, आवड, सवड, वासना या सगळ्या गोष्टी कमी असतात. म्हणून त्याच्या मनी देव नसतो. जो अति लोभ करतो त्याला क्षोभ होईल हे जाणून घ्या. ज्याच्या विचारात कायम स्वार्थ, मनामध्ये फक्त लोभ असतो त्याचा क्षोभ होतो हे आपण जाणावे. अतिविषयी सर्वदा दैन्यवाना म्हणजे जो एका विषयावर भर न देता अनेक विषय डोक्यात घेतो, त्यामुळे सर्व गोंधळ होतो. म्हणून नेहमी एक एक विषय हाताळावा, विचारात घ्यावा. असा या श्लोकामधून आपल्याला बोध सांगितलेला आहे. जो अतिशय लोभी असतो तो त्याला क्षोभ होईल हे जाणून घ्यावे. मनामध्ये स्वार्थ न ठेवता आपण निस्वार्थपणे सेवा काम केले पाहिजे. जो अतिविषयी सर्वदा दैन्यवाना, जो अनेक विषय डोक्यात घेतो त्याच्या डोक्यामध्ये काहीच राहत नाही. फक्त आपण एक एक विषय हाताळावा, एकच काम करावं आणि त्याच्यामध्येच आपलं मन रमवावं, म्हणजे आपला गोंधळ होणार नाही, असं आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी सांगतात. जय जय रघुवीर समर्थ.